मी माधवी लवाटे. आज माझ्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझ्या किचनमध्ये मी तुम्हाला साबुदाण्याचं थालीपीठ दाखवत आहे. हा एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता त्याच्यात हा एक बटाटा उकडून घातले घेतलेला आहे, मीठ आहे, दाण्याचं कूट आहे आणि जिरं आणि मिरचीचा ठेचा, किंचित चवीला साखर. हे आता मी सगळं मिसळून घेते, एकत्र करून घेते. अंदाजाने ह्याच्यात हे मीठ टाकलंय, हे दाण्याचं कूट टाकते. हा मिरचीचा ठेचा आहे, नुसतं मिरची आणि जिरं आहे. हे तुमच्या तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घ्या. आणि हा बटाटा आहे, हा बटाटा सगळा मी याच्यात कुस्करून आता घेणार आहे. हा इतका मोकळा आहे माझा साबुदाणा, एकदम ओला केलेला नाही. आता त्याच्यात हा बटाटा टाकते. त्याच्यानी साबुदाण्याला मिळून बटाटा आणि साबुदाणा हे एकत्र छान मिळून येईल. आता एकीकडे मी हा तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यावर तूप सोडलेलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घेतलं आहे आणि गॅस बारीक केला आहे. आणि आता त्याच्यावर मी हे साबुदाण्याचं थालीपीठ कसं थापते बघा. आणि थोडासा ओला हात घेतला आहे आता पाण्याचा, अगदी असं थापण्यापुरती. हे असं थापून झालेलं आहे तव्यावर. आणि आता त्याच्यावर मी झा हे स्टीलचं झाकण ठेवतीये वाफ येण्याकरता. आणि थोडासा मीडियम गॅस करते. आता ह्याला पाच मिनटं ठेवलेलं आहे, पाच दहा मिनटं ठेवायचं. आणि आता हे झालेलं आहे. आता मी हे उलटून घेते. आणि त्याला साईडनी थोडंसं तूप सोडते.
आणि अजून पाच मिनिटं मी ठेवणार ते. खाण्याजोगं झालेलं आहे. आता मी हे सर्व करण्यासाठी डिशमध्ये काढते. आता ह्या थालीपीठाबरोबर मी ही चटणी बनवली आहे. याला दाण्याचा कूट, थोडंसं मीठ, साखर आणि अर्धी मिरची आणि दही हे असं मिक्सरवर वाटून ह्याची ही चटणी केलेली आहे. तुम्हाला पातळ हवी असेल, जाड हवी असेल, कशीही घ्या. माझी चटणी ही अशी झालेली. आता तुम्ही हे थालीपीठ सर्व करण्याला करायला तयार आहात. आणि तुम्हाला हे जर आवडलं तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा.